शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, 10 जूनला मान्सून मुंबईत पोहोचणार. त्या अगोदर सविस्तर माहिती पाहायला विसरू नका. मान्सून प्रगतीपथावर असून निम्मे बंगाल उपसागर क्षेत्र तसेच श्रीलंकेचा भूभाग दोन मान्सूनने हिश्शाने काबीज केले आहे. मान्सूनचे आगमन 31 मे दरम्यान केरळात तर 10 जून दरम्यान मुंबईसह कोकणात तर 15 जून दरम्यान कोकणातून सह्याद्रीचा घाटमाथा ओलांडून नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तसेच मराठवाडा, विदर्भात होऊ शकते. मान्सूनची बंगाल शाखा कदाचित लवकर सक्रिय होऊ शकते. तसे झाल्यास सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी व लगतच्या जिल्ह्यांत, मध्य महाराष्ट्र व खानदेशपेक्षा मान्सूनचे आगमन तेथे अगोदर होऊ शकते. महाराष्ट्रात मे महिन्यातील शेवटच्या आठवड्यात दिवसाच्या उष्णतेबरोबरच रात्रीचा उकाडाही अधिक जाणवेल, अशी माहिती हवामान तज्ज्ञ यांनी दिली. दुसरीकडे बंगाल उपसागरात तयार झालेले रेमल नावाचे चक्रीवादळ मे 26 रोजी मध्यरात्री ताशी 130 ते 135 किलोमीटर वेगाने बांगलादेश किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. वादळासाठी ओमानने नाव सुचविले असून अरेबिक भाषेतील त्याचा अर्थ वाळू किंवा रेती होय. मान्सून वाटचालीवर तसेच महाराष्ट्रात सुरू असलेल्या उष्णता लाटसदृश स्थितीवर त्याचा विपरीत परिणाम जाणवणार नाही. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.